समाजाचं दमदार प्रतिबिंब म्हणजे साप्ताहिक जोमदार.
करमाळा तालुक्यातील हिवरे येथे शिवसेनाप्रमुख स्वर्गीय balasahebthackeray यांच्या जयंतीनिमित्त 47 जणांचे रक्तदान. हिंदू हृदय सम्राट शिवसेनाप्रमुख स्वर्गीय balasahebthackeray यांच्या जयंतीनिमित्त भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त ठाकरे गटाच्या युवासेनेच्या वतीने घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात एकूण 47 रक्तदात्यांनी सहभाग घेऊन रक्तदान केले. शिवसेना प्रमुख स्व balasahebthackeray यांच्या प्रतिमेचे shivsena उपजिल्हाप्रमुख शाहूदादा फरतडे यांच्या हस्ते करण्यात आले, तर शिबिराचे उद्घाटन ग्रामसेवक धाराकेर भाऊसाहेब यांच्या हस्ते तर दीप प्रज्वलन सुरेश शिंदे गुरुजी यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी युवासेना उपजिल्हाप्रमुख मयूर यादव, शहरप्रमुख समीर हलवाई, उपशहरप्रमुख अनिकेत केंगार उपस्थित होते. सर्वांचे स्वागत युवासेना तालुका प्रमुख शंभूराजे फरतडे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विनोद पाटील, दिनेश पाटील, नवनाथ फरतडे, दीपक लावण, पप्पू निकम, सूरज पुजारी, गणेश माने आदींनी परिश्रम घेतले. रक्तसंकलन करण्याचे काम करमाळा येथील कमलाभवानी bloodbankच्या वतीने करण्यात आले.
सदरील वृत्ताला आमच्या सहसंपादक अविनाश जोशी यांनी संकलन केले. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेअर, लाईक करायला विसरू नका.